साईबाबांचा आज पुण्यतिथी उत्सव. आज साईबाबांचे समाधी मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार. साईबाबांच्या शिर्डीमध्ये 107वा पुण्यतिथी उत्सव साजरा होत आहे. आज उत्सवाचा मुख्य दिवस असून साईबाबांच्या काकड आरतीनं पुण्यतिथी उत्सवाला सुरुवात झाली. देशभरातील भाविक मोठ्या संख्येनं साईबाबांच्या शिर्डीमध्ये साईंचं दर्शन घेण्यासाठी दाखल झाले आहे. आलेल्या भाविकांनी साईबाबांची शिर्डी फुलून गेली आहे. पुण्यतिथी उत्सवानिमित्त साईबाबांच्या मंदिर व मंदिर परिसरामध्ये आकर्षक फुलांची सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
करने के लिए यहाँ आए हो आप, साई भक्त है, कैसा लगता है आज? क्या है, क्या आपकी भक्ति है साई पर?
ओम साई राम. मैं काफ़ी बाबा की भक्त हूँ. काफ़ी 3 साल से यहीं पे हूँ शिरडी में और दशहरे, आज विजयदशमी भी है और आज बाबा का 107वां महासमाधि डे है, तो मैं हर साल आती हूँ इधर. और वैसे तो अभी बाबा ने इधर ही है, बहुत खुशी भी होती है, लेकिन आज का दिन ऐसा है कि बाबा हमसे बिछड़ गए 107 साल से पहले. वो एक मन में ये भी रहता है कि बाबा हमारे साथ होते तो बहुत अच्छा होता, लेकिन अभी है, लेकिन जीवंत है बाबा हमारे इसमें दिल में और हमारे साथ चल रहे बाबा, ऐसा मेरा मानना है. मेरे को बाबा की अनुभूति भी हुई है कि बाबा बोलते हैं ना, मुझे सदा जीवित ही मानो, अनुभव कर सत्य पहचानो, तो वही चीज़ बाबा फॉलो कर रहे हैं. और इतने सारे भक्तों को आज समाधि डे के आते हुए देख के मुझे बहुत खुशी होती है.
आम्ही शिर्डी पंचक्रोशीतून दरवर्षी पायी दर्शनासाठी येत असतो, तर आज खूप छान आमचं दर्शन झालं आहे. तसेच साईबाबांचे आज पुण्यतिथी उत्सव असल्यामुळे सर्वच खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सर्व आम्ही भक्तिभावाने येतो. तसेच आम्ही साईबाबांकडे अशी मागणी केलेली आहे की आत्ता ओला दुष्काळ जाहीर जाहीर झालेला आहे, तर या संकटातून सर्व शेतकऱ्यांना सावरण्याची संधी मिळो अशी एक साईचरणी इच्छा व्यक्त केली व सर्वांनी साई दर्शनाचा लाभ घ्यावा. अतिशय सुसज्ज असं मंदिर सजलेलं आहे व सर्व साई भक्तांनी ते यावं अशी नम्र विनंती. ओके.
साईराम. आज सर्वप्रथम विजयादशमीनिमित्त सर्व साईभक्तांचे साईनगरीत सहर्ष स्वागत. आज आम्ही बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त शिर्डीमध्ये येऊन दर्शन घेतलं. मनाला अतिशय आनंद वाटला. दरवर्षाप्रमाणे आम्ही याही वर्षी शिर्डी साईबाबांच्या दर्शन घेऊन दसरा सोहळा संपन्न करत असतो. आज आमच्या मित्रपरिवार सर्व आम्ही शिर्डीला येऊन दर्शनाचा लाभ घेतला. अतिशय सुंदर परिसर व दर्शन झालं, त्याबद्दल मी आपले.